आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जीएसटीमध्ये येत्या दिवाळीत सुधारणा करण्याची प्रधानमंत्र्यांची घोषणा. जुलै महिन्यात निर्यातीत 37 अब्ज डॉलरपेक्षा जास्त वाढ. उत्तम शिक्षण आणि मनुष्यबळ विकासाच्या जोरावर MAHARASHTRA देशाच्या विकासाचं नेतृत्व करेल असा मुख्यमंत्र्यांना विश्वास. आणि जम्मू काश्मीरच्या किश्तवाड जिल्ह्यात ढगफुटीच्या बळींची संख्या 45. येत्या दिवाळीत जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर प्रणालीत सुधारणा करण्यात येईल अशी घोषणा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केली. जीएसटी लागू होऊन 8 वर्ष झाली असून आता या प्रणालीचा फेरआढावा घेण्याची वेळ आली आहे असं ते म्हणाले.
पिछले 8 साल से हमने जीएसटी का बहुत बड़ा रिफॉर्म किया, पूरे देश में टैक्स के बर्डन को कम किया और 8 साल के बाद समय की मांग है कि हम एक बार उसको रिव्यू करें. हमने एक हाई पावर कमेटी को बिठा करके रिव्यू शुरू किया, राज्यों से भी विचार विमर्श किया. हम नेक्स्ट जनरेशन जीएसटी रिफॉर्म्स लेकर के आ रहे हैं. ये दिवाली के अंदर आपके लिए तोहफा बन जाएंगे.
जीएसटी सुधारणा केल्यावर नागरिकांवरचा कराचा भार कमी होईल, लघु उद्योगांना लाभ होईल, तसंच दैनंदिन वापराच्या वस्तू स्वस्त होतील असं प्रधानमंत्री म्हणाले. 79व्या स्वातंत्र्यदिनानिमित्त राजधानी दिल्लीत लाल किल्ल्यावर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज ध्वजारोहण झालं. ध्वजारोहण झाल्यावर हवाई दलाच्या हेलिकॉप्टरनं उपस्थितांवर फुलांचा वर्षाव केला. यावेळी प्रधानमंत्र्यांनी ऐतिहासिक लाल किल्ल्यावरून देशवासियांना संबोधित केलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये कर्तृत्व गाजवणाऱ्या सैनिकांचं प्रधानमंत्र्यांनी यावेळी कौतुक केलं. देशाला व्यथित करणाऱ्या पहलगाम हल्ल्याचं प्रत्युत्तर ऑपरेशन सिंदूरद्वारे दिलं असं प्रधानमंत्री म्हणाले. यापुढे दहशतवाद्यांनी आगळीक केल्यास सडेतोड उत्तर देऊ असा इशारा त्यांनी दिला. अण्वस्त्रांच्या धमक्यांना आम्ही घाबरत नाही असं मोदी यांनी सांगितलं. तसंच देशाची सुरक्षा यंत्रणा मजबूत करण्यासाठी मिशन सुदर्शन चक्र ही प्रणाली विकसित करणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. 21वं शतक हे तंत्रज्ञानाचं शतक असून भारत यात वेगानं मार्गक्रमण करत असल्याचं प्रधानमंत्री म्हणाले. त्यासाठी प्रत्येक क्षेत्रात आधुनिक परिसंस्था उभारण्यात येत असल्याचं सांगून त्यांनी सेमीकंडक्टर तसंच अंतराळ संशोधन क्षेत्रात देशानं केलेल्या कामगिरीचा गौरवपूर्ण उल्लेख केला. प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजनेची महत्त्वपूर्ण घोषणा प्रधानमंत्र्यांनी आजच्या स्वातंत्र्यदिनी केली. सुमारे 1 लाख कोटी रुपयांची तरतूद असलेली ही योजना देशभरात आजपासून लागू होईल. या अंतर्गत खाजगी क्षेत्रात पहिली नोकरी मिळवणाऱ्यांना सरकारकडून 15,000 रुपये मिळतील असं त्यांनी सांगितलं.
शेतकऱ्यांच्या, पशुपालकांच्या, मच्छीमारांच्या हिताला तसंच वंचित वर्गाच्या हिताला सरकारचं प्राधान्य आहे, असं मोदी म्हणाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला यंदा 100 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं संघाच्या कार्याला त्यांनी वंदन केलं. लाल किल्ल्यावर आयोजित या कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, इतर केंद्रीय मंत्री, वरिष्ठ अधिकारी आणि मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. स्वातंत्र्यदिनाचा मुख्य सोहळा सुरू होण्यापूर्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सकाळी राजघाटावर जाऊन महात्मा गांधी यांच्या समाधीवर तसंच हुतात्मा स्मारकावर जाऊन पुष्पांजली अर्पण केली. त्यानंतर लाल किल्ल्यावर प्रधानमंत्र्यांनी तिन्ही सेनादलांकडून मानवंदना स्वीकारली. तसंच सेनादलांनी विविध कवायतींचं प्रदर्शन केलं. राजधानी दिल्लीतल्या मुख्य कार्यक्रमासह देशभरात स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा होत आहे. केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह, डॉक्टर एस जयशंकर, नितीन गडकरी, डॉक्टर जितेंद्र सिंह, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी शासकीय निवासस्थानी तिरंगा फडकावला. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात ध्वजवंदन केलं. दिल्लीतल्या दोन्ही MAHARASHTRA सदनांमध्ये निवासी आयुक्त आणि सचिव आर विमला यांनी राष्ट्रध्वज फडकावला. भारताची निर्यात जुलै महिन्यात मोठ्या प्रमाणात वाढली असून यात 37 अब्ज डॉलरपेक्षा जास्त वाढ झाल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं म्हटलं आहे. या निर्यातीत प्रामुख्यानं अभियांत्रिकी वस्तू, हिरे आणि दागिने, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, औषधं तसंच सेंद्रिय आणि अजैविक रसायनांचा समावेश आहे. यात एकट्या अभियांत्रिकी वस्तूंच्या निर्यातीत 34% वाढ झाली आहे. दरम्यान जुलै महिन्यात व्यापारी तुटीत वाढ होऊन ती 27 अब्ज डॉलरपेक्षा जास्त झाल्याचं या आकडेवारीत म्हटलं आहे. या कालावधीत वस्तू आणि सेवांची निर्यात 277 अब्ज डॉलरपेक्षा जास्त झाल्याचा अंदाज वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या आकडेवारीत वर्तवण्यात आला आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशाच्या 79व्या स्वातंत्र्यदिनानिमित्त राज्यात मंत्रालय इथं मुख्य शासकीय सोहळा झाला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना तसंच शहीद जवानांना आदरांजली वाहिली. जगातली सर्वोत्तम उत्पादनं भारतात तयार करण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं असल्याचं ते उपस्थितांना संबोधित करताना म्हणाले.
भारतामध्ये जी काही थेट परदेशी गुंतवणूक येते त्यापैकी 40% गुंतवणूक MAHARASHTRA मध्ये आपण आलेली बघितली आणि मोठ्या प्रमाणात या गुंतवणुकीतून रोजगाराची निर्मिती आज MAHARASHTRA मध्ये होते आहे. वस्तू निर्माणाच्या क्षेत्रामध्ये, एक्सपोर्टच्या क्षेत्रामध्ये, स्टार्टअपच्या क्षेत्रामध्ये MAHARASHTRA पहिल्या क्रमांकावर आहे आणि एक मोठी घोडदौड MAHARASHTRA ची चाललेली आहे.
देशात येत असलेल्या परदेशी गुंतवणुकीपैकी 40% गुंतवणूक MAHARASHTRAत येत आहे. तसंच वस्तू निर्यात आणि स्टार्टअप्समध्ये MAHARASHTRA पहिल्या क्रमांकावर असल्याचं त्यांनी सांगितलं. उत्तम शिक्षण आणि मनुष्यबळ विकासाच्या जोरावर MAHARASHTRA देशाच्या विकासाचं नेतृत्व करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आपल्या भाषणातून त्यांनी प्रत्येक समाजघटकाचा तसंच पायाभूत सुविधांच्या विकासासाठी केल्या जात असलेल्या कामांविषयी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि संतांनी दाखवलेल्या वाटेवर MAHARASHTRA चालत राहील असा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वर्षा या त्यांच्या निवासस्थानीही ध्वजारोहण झालं. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी पुण्यात राजभवन इथं राष्ट्रध्वज फडकावून तिरंग्याला मानवंदना दिली. MUMBAIत स्वातंत्र्यदिनाचा उत्साह जागोजागी दिसून येत आहे. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत अनेक निवासी वस्त्या आणि इमारतींवर तिरंगा डौलानं फडकत असल्याचं चित्र आहे. रस्त्या रस्त्यांवर आबालवृद्धांच्या हाती दिसणारा तिरंगा आणि जागोजागी देशभक्तीपर गीतांचे सूर कानी पडत असल्यानं अवघं वातावरण देशभक्तीनं भारलेलं आहे. MUMBAIत विधानभवन इथं विधानपरिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी विधानपरिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे उपस्थित होते. MUMBAIत वर्ल्ड ट्रेड सेंटर इथं झालेल्या कार्यक्रमात विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी झेंडा फडकावला. MUMBAI उच्च न्यायालयात मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. MUMBAI उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते ध्वजारोहण केलं गेलं. तर MUMBAI शहर जिल्हाधिकारी कार्यालय प्रांगणात झालेल्या कार्यक्रमात जिल्हाधिकारी आंचल गोयल यांनी राष्ट्रध्वज फडकावला. बृहन्मुंबई महानगरपालिका मुख्यालयात झालेल्या कार्यक्रमात महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासक भूषण गगराणी यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. मध्य रेल्वेच्या MUMBAI इथल्या राष्ट्रीय मुख्यालयात मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रात झालेल्या कार्यक्रमात केंद्राचे उपमहासंचालक संजय बोदेले यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी त्यांनी श्रोत्यांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी आकाशवाणी करत असलेल्या प्रयत्नांबद्दल सांगितलं.
भारत के 79वें स्वतंत्रता दिवस की आप सभी को हार्दिक शुभकामनाएं। इस अवसर पर हमें यह भी याद रखने की जरूरत है कि हम न केवल अपनी आज़ादी का उत्सव मना रहे हैं, बल्कि उस लचीलापन, विविधता और प्रगति का भी सम्मान कर रहे हैं जो आधुनिक भारत को परिभाषित करता है।
जम्मू काश्मीरच्या किश्तवाड जिल्ह्यात काल झालेल्या ढगफुटीमुळे किमान 45 जणांचा मृत्यू झाला असून यात CISFचे 2 कर्मचारी आणि मछेल माता यात्रेसाठी आलेल्या अनेकांचा समावेश आहे. आतापर्यंत वाचवण्यात आलेल्या 100पेक्षा जास्त जणांपैकी 38 जणांची प्रकृती गंभीर आहे. असंख्य नागरिक अद्याप बेपत्ता असून मृतांचा आकडा आणखी वाढण्याची भीती आहे. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल, राज्य आपत्ती प्रतिसाद दल, पोलीस, लष्कर आणि स्थानिकांच्या मदतीनं मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा आणि मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांच्याशी संवाद साधला आणि परिस्थितीची माहिती घेतली.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. जीएसटीमध्ये येत्या दिवाळीत सुधारणा करण्याची प्रधानमंत्र्यांची घोषणा. जुलै महिन्यात निर्यातीत 37 अब्ज डॉलरपेक्षा जास्त वाढ. उत्तम शिक्षण आणि मनुष्यबळ विकासाच्या जोरावर MAHARASHTRA देशाच्या विकासाचं नेतृत्व करेल असा मुख्यमंत्र्यांना विश्वास. आणि जम्मू काश्मीरच्या किश्तवाड जिल्ह्यात ढगफुटीच्या बळींची संख्या 45. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.